नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करता? नगर परिषद, बरोबर आहे. नगर परिषदमध्ये काम करता, तुमच्याकडे विभाग कोणता आहे ते सांगा आम्हाला. पाणी पुरवठ्याचा विभाग आहे म्हणून तुम्हाला सांगताय लोक. नाही कोण तुम्हाला कुत्र फोन करणार आहे? कशाला फोन करणार? वेडे झाले लोक.
आम्हाला आश्वासन
बरोबर नाही ना?
नवापूर नगर परिषदेपुढे ताईवाडा आणि बेलदारवाडा रहिवाशांचा संताप उसळलाय. गेल्या 3 आठवड्यांपासून पाणीपुरवठा ठप्प असल्याने नागरिकांनी मोठ्या संख्येने नगर परिषदेवर धडक मारली. त्यात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. 24 सप्टेंबर रोजी झालेल्या आंदोलनाचे नेतृत्व माजी नगर परिषद अध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस फैजल शेख यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला आणि नागरिक एकत्र जमून जोरदार घोषणाबाजी करत रोष व्यक्त केला. मरियमताई, मानशीताई यांच्यासह परिसरातील महिला आघाडीवर राहून नागरिकांच्या हक्कासाठी आवाज उठवला. आंदोलनादरम्यान नागरिकांनी मुख्याधिकारी मयूर पाटील यांच्यासमोर काही ठाम मागण्या ठेवल्या. ताईवाडा व बेलदारवाडा भागात तातडीने पाणीपुरवठा सुरू करणे, टर्नल प्लॉट परिसरात मिळणारे दूषित चिखलयुक्त पाणी थांबवून स्वच्छ पाणी देणे, सांडपाणी निचरा, स्वच्छता आणि डासांमुळे वाढणाऱ्या रोगराईवर उपाय करणे, रस्त्यावरील खड्ड्यांबाबत दुर्लक्ष करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करणे, नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे प्रशासनाने लक्ष देणे. मुख्याधिकारी मयूर पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले की लवकरच नवीन मोटर आणि उच्च गुणवत्तेचे पाईप्स बसवले जातील, तसेच पाणीपुरवठा प्रश्नावर उपाययोजना केली जाईल. मात्र नागरिकांनी इशारा दिलाय, तातडीने ठोस पावले उचलली नाही तर आंदोलन आणखी तीव्र होईल. लोकशाही मार्गाने आपल्या हक्कासाठी लढा सुरू राहील. प्रत्यक्ष पाहिलं तर नागरिकांच्या समस्या किती गंभीर आहेत हे दिसून येते. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, दूषित पाणी, डासांचा प्रादुर्भाव, खड्ड्यांनी भरलेले रस्ते या सगळ्या समस्या तातडीने सोडवल्या नाही तर नागरिकांचा रोष आणखी वाढेल. सध्या तरी प्रशासनाकडून आश्वासन दिली गेली असली तरी नागरिक म्हणतात, आम्हाला आश्वासन नको, कृती हवी. या प्रश्नांवर तातडीने ठोस निर्णय न झाल्यास पुढील काळात मोठे जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आलाय. नागरिकांचा विश्वास आहे की लोकशाही मार्गाने केलेला त्यांचा लढा नक्कीच यशस्वी होईल. पाणी, रस्ता, स्वच्छता अशा मूलभूत सोयीसुविधा हा हक्क आहे, दान नाही आणि तो मिळविण्यासाठीचा संघर्ष आता थांबणार नाही. हा होता आमचा खास रिपोर्ट, पाणी पुरवठ्यासाठी संतप्त नागरिकांचा आवाज. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते? प्रशासन खरोखर कामाला लागेल का? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा.
7 तारखेपासून बेलदारवाडा आणि ताईवाड्यामध्ये पाण्याची समस्या सुरू आहे. पाण्याचं काही काम काढलं नगरपालिकावाल्यांनी. ते काम आम्ही दरवेळेस फोन करत आहे, फोनावरती आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही आहे. आणि आम्ही आज 24 तारखेला नगरपालिकेमध्ये सगळे महिला आलेलो आहेत. आमच्या बेलदारवाड्या आणि ताईवाड्यामध्ये 300 ते 400 लोक असे राहतात. सगळ्यांनी मिळून आज आम्ही नगरपालिकेमध्ये आलो आहे. सीओ साहेबांसमोर आमची समस्या मांडली आहे. आता सीओ साहेब याच्या पुढचा निर्णय लावतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
7 सितंबर 2025 से नवापुर नगर परिषद की ओर से बेलदारवाड़ा और ताईवाड़ा, जहां पर कम से कम 300 से 400 रईस है, उनके घरों तक पानी नहीं पहुंच रहा था। कंसर्न अथॉरिटी को बार बार कॉल करने के बावजूद, लेखित कंप्लेन, रिटन कंप्लेन उनको दिया, फिर भी कोई कॉन्क्रीट एक्शन नहीं लिए गया। आज हमने चीफ ऑफिसर मयूर पाटिल जी से मुलाकात की और जो भी हमारी समस्याएं थी ये दोनों एरिया की, हमने उनको वहाँ तक रखी हमने और हम उनसे अपेक्षा करते हैं कि जल्द से जल्द ये पानी की समस्या जो है इनकी सोल्व हो जाए।
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या HD news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.